नमस्कार मित्रांनो, तुमचे आपल्या bhayan प्रवासात स्वागत आहे. माहीतच आहे ना, लाईक करायला विसरू नका आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपल्या bhayan प्रवासाला सुरुवात करूया. बसमध्ये प्रवास सुरू होता. माझ्या बाजूला एक वृद्ध रिटायर्ड वाहक बसले होते. बोलताना मी त्यांना विचारले, तुम्ही रात्रीची ड्युटी केली आहे का? ते म्हणाले हो. आणि मी विचारले, मग तुम्हाला एकदा भूताचा अनुभव आला आहे का? त्यांनी सांगितले, खूप भयानक आला आहे, खूप नशिबाने वाचलो आम्ही. मी विचारले, आम्ही म्हणजे कोण? ते म्हणाले, मी आणि ड्रायव्हर माझ्याबरोबर ड्युटीवर होते ते. मी विचारले, असं काय घडले होते सांगा तरी. आणि ते सांगू लागले, मी आणि ड्रायव्हर एकदा ड्युटीवर होतो. नाईट ड्युटी होती आमची. शेवटची आमची मुक्कामी बस होती. एका शेवटच्या गावात आम्ही मुक्कामी राहिलो. बस आम्ही गावाच्या बाहेरच नेहमी लावायचो. त्या दिवशी अमावस्या होती. आकाश पूर्ण काळं झालेले. त्या काळी गावात जास्त लाईट नसायच्या. आम्हाला गावकऱ्यांनी सांगितले होते की वस्ती करताय पण सांभाळून, आज अमावस्या आहे. आम्ही त्यावर एवढा विचार केला नाही. रात्रीच आमचं जेवण झाले आणि आम्ही गप्पा मारत बसलो. वेळ झाला आणि आम्ही झोपायला लागलो. रात्र बरीच झाली. आम्हाला शांत झोप लागली आणि अचानक गाडीला ठकठक असा आवाज येऊ लागला. त्या आवाजात मला जाग आली. बाहेरून आवाज आला, कोणी आहे का? भाकर तुकडा द्या, कोणी असेल तर द्या म्हातारीला. मी विचारले, कोण आहे? गाडी खालून आवाज आला, जेवण असेल तर दया. मी जाऊन माझ्या सहकारी ड्रायव्हरला उठवले. त्यांनी विचारले, काय झाले? मी त्याला सांगितले, गाडीच्या खालून एका बाईचा आवाज येत आहे, ती जेवण मागत आहे. त्यांनी मला सांगितले, मग काही असेल तर देऊन टाक. मी त्याला बोललो, तू जोडीला ये, मला काही ठीक वाटत नाही. तो माझ्याबरोबर आला. गाडी खालून ठकठक आवाज येत होता. गाडीच्या मागच्या बाजूची खिडकी उघडली आणि त्यातून आमच्याजवळची चपाती आम्ही तिला द्यायला लागलो. बाहेरून ती म्हणाली, मला खिडकीतून नको आहे चपाती, बाहेर येऊन द्या. आम्ही म्हणालो, इथूनच घे. ती नाही नाही म्हणाली. आम्ही दोघांनी विचार केला, बिचाऱ्या म्हातारीला भूक लागली आहे, देऊया बाहेर जाऊन. आम्ही बसचा दरवाजा उघडला आणि बाहेर गेलो तर ती याच्या समोर उभी होती. हातापायांनी पूर्ण हिरवं लुगडं घातलेली, चेहऱ्यावर सुरपुत्या पडलेल्या, हातात काठी. आम्ही तिला चपाती देऊ लागलो तर ती आम्हाला म्हणायला लागली, माझ्याबरोबर माझ्या झोपडीत चला, तिथे मी जेवेन. आणि अचानक काय माहीत आम्हा दोघांना पण काय झाले, आम्ही दोघे अचानक तिच्या मागे चालू लागलो. आम्हाला दोघांना पण काहीच भान नव्हतं. आम्ही गपचूप तिच्या मागे चालू लागलो. चालता चालता माझ्या पायाला एक दगड लागला आणि एक लख्ख प्रकाश समोर आला आणि मला शुद्ध आली. मी बघतो तर काय, आमच्या एसटीपासून आम्ही बरेच दूर रानात आलो होतो. मी तेवढ्यात माझ्या सहकारी मित्राला हात लावून शुद्धीवर आणलं आणि तिथून जोरात पळ काढला. एक प्रकारे आमच्यावर देवाची कृपाच म्हणावी की आम्ही वाचलो.
सकाळी गावकऱ्यांना आम्ही विचारले तर त्यांनी आम्हाला सांगितले की एक गावबाहेर सांगून नावाची म्हातारी राहत होती. तिच्याकडे पाहायला कोणी नव्हते. एके दिवशी ती भुकेने मरून पडली होती. त्या दिवसापासून तिचं भूत दर अमावस्येला फिरत असते. तुमचं नशीब खूप चांगलं की तुम्ही वाचलात. एवढं सांगून ते वाहक काका गोष्ट सांगायचे थांबले आणि थोड्या वेळात म्हणाले,
मी त्या दिवसपासून नाईट ड्युटी केली, पण कधी गाडीच्या खाली उतरलो नाही.